श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे amavsya. पितरांची पूजा, स्नान, दान केल्याने भोलेनाथ, पूर्वज आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी amavsya तिथीचे विशेष महत्त्व आहे. अनेकदा आपली आजी किंवा घरातील वडीलधारी व्यक्ती सांगतात की आज कोणतेही शुभ काम करू नये. amavsya आली की बरेच जण घाबरतात. amavsya म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते, कारण की या काळामध्ये नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये वावर करत असते. एवढंच नाही, हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी काही वस्तू आणण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली आहे. अमावस्येच्या दिवशी या वस्तू घरात आणल्याने लक्ष्मी नाराज होते, तसेच घरात गरिबी, दारिद्र्य, रोगराई येते. तसेच या दिवशी आपल्याला काही वस्तू या चुकूनही कोणाला द्यायच्या नाही. आपल्या घरातील या वस्तू जर तुम्ही कोणाला दिल्या तर घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य हे नक्कीच येईल. तसेच आपल्याला काही वस्तू या चुकूनही खायच्या नाही. कुणी कितीही आग्रह केला तरी पण आपण ही वस्तू चुकूनही खायची नाही. आपण जर ही वस्तू खाल्ली तर आपल्यावरती अनेक अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. घरामध्ये आजारपण हे वाढते. तर अशा कोणत्या वस्तू आहे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर अमावस्येच्या दिवशी नवीन झाडू किंवा केरसुनी आणू नये असे म्हणतात. केरसुनी खरेदी केली तर माता लक्ष्मी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो आणि घरात गरिबी आणि दारिद्र्य येते. अमावस्येचा संबंध पितरांशी असतो, त्यामुळे अमावस्येला शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजेचं साहित्य घरात आणू नये. असे केल्यास घरात नकारात्मक ऊर्जा येते किंवा शुभ कार्यात विघ्ने येतात असे म्हणतात, कारण पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरलं जातं. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा ही प्राचीन काळापासून केली जाते, त्यामुळे या दिवशी मांस, मद्य असे पदार्थ देखील घरी आणू नयेत. अशा गोष्टी आणणे किंवा त्यांचे सेवन करणे अशुभ मानले जाते. आरोग्याच्या दृष्टीने नाही तर अध्यात्माच्या दृष्टीने देखील हे अशुभ मानले जाते. त्यामुळे देवता देखील नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचे पुण्य हे आपल्याला मिळत नाही. अमावस्येचा संबंध थेट पितरांशी आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधी केले जातात. अमावस्येचा दिवस हा चंद्र संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी वातावरणात नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो. अमावस्येच्या दिवशी धनधान्य खरेदी करू नये. धनधान्याचा संबंध थेट लक्ष्मी देवीशी असतो. अमावस्येला धान्य खरेदी केल्याने थेट पितृदोष लागतो. अमावस्येच्या दिवशी धान्य घरात आणल्याने त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही, ते धान्य पितरांना समर्पित होते अशी देखील मान्यता आहे. तसेच आपल्याला या दिवशी आपल्या घरातील काही वस्तू या देखील चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. तर त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपला केरसुनी झाडू हा कुणालाही द्यायचा नाही, कारण की झाडू साक्षात माता लक्ष्मीचे स्वरूप असते. अगदी तुम्ही 5 मिनिटांसाठी जरी एखाद्याला झाडू दिला तर माता लक्ष्मी हे आपल्या घरामधून निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. त्यामुळे आपल्या घरातील झाडू हा अमावस्येच्या दिवशी कुणालाही द्यायचा नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी मीठ हे देखील कुणालाही द्यायचे नाही. मीठ हे लक्ष्मीकारक असते असे म्हणतात, त्यामुळे मीठ देखील देऊ नये. तसेच तांदूळ, साखर, दूध, दही हे देखील आपण अमावस्येच्या दिवशी कुणालाही द्यायचं नाही. सायंकाळच्या वेळी तर द्यायचंच नाही, पण दिवसभरामध्ये देखील कधीही या वस्तू कुणालाही द्यायच्या नाही. जर आपण अशा वस्तू दिल्या तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून निघून जात असते, कारण ज्या काही सफेद वस्तू असतात त्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. त्यामुळे जर अशा वस्तू आपण कोणाला दिल्या तर आपल्याच घरामध्ये दरिद्री, गरिबी ही येत असते. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण केस, नखे देखील कापू नये. तसेच निर्जळ स्थळी देखील आपण या दिवशी चुकूनही जायचं नाही. शक्यतो तरी या दिवशी जो काही लांबचा प्रवास आहे तो टाळावाच. तुम्हाला जर एखाद्या शुभ कार्यासाठी, शुभ यात्रेसाठी कुठे दूर जायचे असेल तर आज तुम्ही जाऊ नका, कारण की अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा ही जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही जाऊ शकता, पण अमावस्येचा दिवस हा शक्यतो तरी टाळावाच. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण स्वयंपाक देखील करत असतो, तर स्वयंपाक करताना आपल्याला त्यामध्ये एक भाजी देखील चुकूनही बनवायची नाही, ती म्हणजे भोपळ्याची भाजी. भोपळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे आपण या दिवशी भोपळा घरात देखील आणायचा नाही, अगदी खरेदी देखील करायचा नाही आणि भोपळ्याची भाजी तर बनवायचीच नाही. भोपळ्याची भाजी बनवल्यामुळे आपल्या आरोग्यास ती हानिकारक होईल. या दिवशी तुम्ही बनवायची नाही, दुसऱ्या दिवशी तुम्ही बनवू शकता, पण अमावस्येचा दिवस हा वगळायचा आहे. जसे आपण मांस, मच्छी, मटण याचे अमावस्येच्या दिवशी सेवन करत नाही, तसेच भोपळ्याच्या भाजीचे देखील आपण अमावस्येच्या दिवशी सेवन हे चुकूनही करू नये. अगदी सकाळी देखील नाही आणि संध्याकाळी देखील नाही. या अमावस्येच्या दिवशी जर आपल्या दाराजवळ कुत्रा आला तर त्या कुत्र्याला आपल्याला तसेच जाऊ द्यायचं नाही, तर कुत्र्याला आपण भाकर ही आवर्जून खायलाच द्यायची आहे. विशेषतः जर या दिवशी तुम्हाला काळा कुत्रा जर कुठे मिळाला तर त्या काळ्या कुत्र्याला आपण भाकर ही आवर्जून द्यायची आहे. भाकरीला तुम्ही थोडंसं शुद्ध तूप लावायचं आहे, त्यावरती थोडासा गूळ टाकायचा आहे आणि अशी भाकर तुम्ही काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. यामुळे आपली जी काही शनीची साडेसाती आहे ती देखील दूर होत असते. तसेच दाराजवळ जर कुत्रा, मांजर, गाय असे प्राणी आले तर त्यांना हुसकून लावायचे नाही, तुम्ही त्यांना अन्न स्वरूपामध्ये काहीतरी खायला द्यायचे आहे, कारण की या अमावस्येच्या दिवशी आपले पित्र पृथ्वीवरती असतात अशी मान्यता आहे. आपण जर त्यांना हुसकून लावले तर आपल्याच घरामध्ये पितृदोष हा तयार होत असतो. त्यामुळे तुम्ही अशा प्राण्यांना चुकूनही हुसकून लावायचे नाही, तुम्ही त्यांना काहीतरी खायला हे आवर्जून द्यायचेच आहे.
तसेच या दिवशी जर आपल्याला कुणी सफेद स्वरूपामध्ये काही वस्तू खायला दिली तर ती वस्तू देखील आपण ग्रहण करायची नाही. मग सफेद पेढा असेल किंवा सफेद खीर असेल तर ती आपण चुकूनही घ्यायची नाही. तुम्ही किंवा तुमच्या मुलांनी अशी वस्तू जर खाल्ली तर तुमच्या आरोग्यावरती परिणाम देखील होईल व घरामध्ये संकटे, गरिबी यायला सुरुवात देखील होईल. त्यामुळे अशी वस्तू चुकूनही खायची नाही. तसेच या अमावस्येच्या दिवशी जर कुठे वाढदिवस असेल तर अशा ठिकाणी देखील आपण जायचे नाही. कुठे आपण बाहेर जेवण देखील करायचे नाही. अमावस्येच्या दिवशी शक्यतो तरी तुम्ही घरातच जेवण करावे, कुठे काही बाहेर खाऊ देखील नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.